ट्रॅव्हल्समध्ये पिस्तूल घेऊन जाणाऱ्याला अजंठा पोलिसांनी सापळा रचून एकाला मोठ्या शिताफीने अटक केले असून त्याच्याकडून एक पिस्तूल आणि दहा दहा जिवंत काडतुसे असे अंदाजे पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई जळगाव महामार्गावरील अजंठा येथील हॉटेल आशीर्वाद समोर करण्यात आली. मयूर सतीश भरेकर, वय वर्षे अठ्ठावीस, राहणार कोथरूड, तालुका जिल्हा पुणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी police hand head constable Sandeep Kothalkar यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध अजिंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक शरद वाघुले व अंमलदार संजय कोळी, संदीप कोथळकर यांनी गुप्त माहिती मिळाली की पुणे जळगाव ट्रॅव्हल्समध्ये एकाजवळ पिस्तूल असल्याची पिस्तूल असल्याची. त्यानुसार अजिंठा पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर रात्री अकरा पन्नास वाजताच्या सुमारास सापळा रचून मोठ्या शिताफीने अजिंठा येथील आशीर्वाद हॉटेलसमोर ट्रॅव्हल्समधील एका आरोपीला ताब्यात घेतले व त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्याजवळ एक पिस्तूल व दहा काडतुसे आढळून आले असून पोलिसांनी मुद्देमाल जप्त करून आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास अजिंठा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप कोथळकर व पोलीस कर्मचारी करत आहेत. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.